तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता बीड रेल्वे स्टेशनवर किती गर्दी आहे आज. आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि त्या अनुषंगानं आज बीड अहिल्यानगर या रेल्वे मार्गाचं लोकार्पण होतंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या रेल्वे मार्गाचं लोकार्पण आज होत आहे. अक्षरशः इतकी गर्दी या ठिकाणी उमटली, पाहू शकता लांबवर किती गर्दी आहे आणि इकडे पण पाहू शकता प्रचंड प्रचंड प्रमाणात अशी ही गर्दी या ठिकाणी या रेल्वे स्टेशनवर बीड शहरवासियांची उमटलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती कुतूहल आहे रेल्वेबद्दल लोकांमध्ये. तर मित्रांनो, पाहू शकता, हॅलो बीडकर, बघा माझ्या पाठीमागे गर्दी किती आहे ते. आणि ही सगळी गर्दी या ठिकाणी या आज होणाऱ्या बीड अहिल्यानगर रेल्वे मार्गाचं जे अनावरण आहे त्यासाठी या ठिकाणी समस्त बीडकर या रेल्वे स्टेशनवर उपस्थित आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, किती गर्दी आहे बघा, किती गर्दी आहे. रेल्वे बीडकरांसाठी स्वप्नापेक्षा जास्त आहे, कारण स्वप्न प्रत्यक्षात उतरत असताना जो आनंद होतो तो आनंद या ठिकाणी या बीडकरांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं तुफान अशी गर्दी या ठिकाणी बीडकरांची झालेली आहे. आणि तिकडं पाहू शकता आपण, तिकीट खिडकीवर सुद्धा खूप गर्दी आहे. प्रत्येकजण आजच्या या प्रवासाचा साक्षीदार होण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता ह्या मेन पेंडॉलकडे आपण आहोत.